नारळ हे फळ बी आहे. या फळास बाहेरून सुरुवात केल्यास बाह्यकवच, मध्यावरण यापासून पुढे कात्या वगैरे करतात. अंतराच्छादन म्हणजे करवंटी अशी आवरणे असतात व सर्वात आतल्या बाजूस बीजपोषक पदार्थ म्हणजेच खोबरे असते. यामुळेच गर्भाला वाढीसाठी अन्नपुरवठा होऊ शकतो. बीजक हा गर्भडोळ्याच्या खालील खोबऱ्यामध्ये असतो. खोबऱ्यामध्ये पोकळी असते. खरे म्हणजे हा सर्व पोकळ भाग खोबऱ्यानेच भरावयास हवा, पण निसर्गाने वजन वाढेल म्हणून म्हणा किंवा तेवढे खोबरे तयार करणे शक्य नाही म्हणून म्हणा, त्याऐवजी पाणीच ठेवले. हे पाणी म्हणजे खोबऱ्याचे रूपांतरण न झालेला भाग. हे पाणी शर्करायुक्त पदार्थामुळे गोड लागते. फलधारणा होत असताना किंवा विशिष्ट जंतूंनी आत प्रवेश केल्यामुळे ते नासते.